वेळ गेला पण तो परत येत नाही. संधी होती परंतु काय करायचं हे उमगलंच नाही. आज अंगी शहाणपण आलं आहे परंतु कालची संधी उरलीच नाही. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा शेहेचाळीसावा दिवस आहे आणि पाहता पाहता दोन हजार पंचवीस हे वर्ष सरत आलेलं आहे. तर आजचा हाच विषय आहे. आपण दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या ज्या तीन चुका केल्या त्या दोन हजार सव्वीस मध्ये करायला नाही पाहिजे होत्या, किंवा कोणते असे काम आहेत जे संधी असताना आपण केले असते तर आज आपण खूप काही मिळवलं असतं. जर दोन हजार पंचवीस मला जर पुन्हा मिळालं असतं तर मी ही तीन कामं कधीच चुकवली नसती. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजमध्ये आज आपण हेच पाहणार आहोत. कोणती ती कामं होती जी मी केले असती तर आज माझं पूर्णपणे आयुष्य बदललेलं असेल. नंबर एक, लोकांना खुश करणं थांबवलं असतं. मी जे स्वतःसाठी करायचं ते फक्त आणि फक्त स्वतःसाठीच केलं असतं. लोकांना खुश करण्यामध्ये माझा अमूल्य वेळ वाया गेला आणि मी तिथंच राहून गेले. प्रत्येकाचं स्वप्न हे आपलंच असतं, परंतु आपण इतरांच्या परवानगी परवानगी कधी मिळेल याची वाट पाहत असतो आणि इथंच आपलं आयुष्य हरवून जातं. या क्षणीच कोणाच्याच परवानगीची आवश्यकता नाही. जर तुमचा उद्देश योग्य असेल आणि त्या तुमच्या योग्य उद्देशानं, योग्य डिसिजननं तुमचं आयुष्य येणाऱ्या काळात पुढे जाणार असेल आणि त्यापासून कुणालाच त्रास होणार नसेल तर या क्षणी स्वतःच्या आयुष्याचा निर्णय स्वतः घ्या. कुणाच्या परवानगीची वाट पाहू नका, कारण तुमचे विचार तुम्हालाच माहीत असतात. तुम्हाला या आयुष्यामध्ये काय करायचं हे तुम्हालाच सर्वोत्तम माहीत असते. कुणी हो म्हणावं याची वाट पाहू नका. या क्षणापासून आयुष्याची सुरुवात करा. जर दोन हजार पंचवीसचा वेळ पुन्हा परत मिळाला असता तर मी थोडंसं का होईना स्वतःसाठी जगले असते. जगणे म्हणजे स्वतःसाठी सगळं करणे का, फक्त फिरणे हिंडणे एवढंच का? नाही, तर जो मी अमूल्य वेळ माझ्यासाठी वापरायला हवा होता, जो मी इतरांसाठी वापरून वाया घालवला, तो मी काही ठिकाणाचा वेळ परत आणला असता आणि स्वतःचं आयुष्य या क्षणी अजून थोडंसं पुढे नेलं असतं. काम नंबर दोन, प्रत्येक वेळेस उद्यापासून हे करू, उद्यापासून हे शिकू. जर त्याऐवजी आजपासून हेच करणार, या क्षणापासून करणार, खूप साऱ्या गोष्टी जर मी या क्षणापासून असं म्हणून सुरुवात केल्या असत्या तर दोन हजार पंचवीसने माझं जे आयुष्य खाल्लेलं आहे ते आयुष्य खाल्लेलं नसते, खाल्लेलं नसलं असतं. तर हे भरपूर लोकांसोबत झालेलं असेल, माझ्यासोबतही झाले. हो, काही गोष्टींमध्ये मी पुढे आले, पण भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या मी दोन हजार पंचवीस मध्ये उद्या करीन उद्या करीन म्हणून पाहता पाहता दोन हजार पंचवीस हे वर्ष सरत आलेलं आहे आणि मी त्याची सुरुवातच केली नाही आणि त्यानं माझं दोन हजार पंचवीस हे वर्ष पूर्णपणे खाऊन घेतलेलं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, उद्यावर प्रत्येक गोष्ट टाळू नका. मी पण माझ्या भरपूर अशा गोष्टी उद्यावर टाळलेल्या ज्या आजपर्यंत कधी केल्याच नाही, परंतु या क्षणापासून हा व्हिडिओ संपताच मी त्या गोष्टींची सुरुवात करणार आहे.
उद्या हा कधीच येत नाही, तो फक्त सबबीसाठी वापरला जात असतो. जर मला दोन हजार पंचवीस हे पुन्हा मिळालं असतं तर भरपूर अशा गोष्टी होत्या ज्या की मी दोन हजार पंचवीसमध्ये करू इच्छित होते, परंतु उद्या उद्यावर मला वेळ मिळाला नाही आणि मी त्या केल्याच नाही. आणि मी त्या त्या क्षणी सुरुवात केल्या असत्या तर आज त्या गोष्टींमध्येही मी भरपूर पुढे राहिले असते. म्हणून सर्वांना मी या व्हिडिओमध्ये हे सांगू इच्छिते, या क्षणी तुम्हाला जे करायचं ते नुसतं ठरवू नका, त्याच्यासाठी रोज एक एक पाऊल पुढे टाका आणि कुठेतरी तुम्ही नक्कीच पोहोचाल. काही गोष्टी मी दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केल्या, परंतु भरपूर अशा गोष्टी होत्या ज्या मला सुरू करायच्या होत्या, त्या मी उद्या करेन उद्या करेन म्हणत म्हणत त्या सुरूच केल्या नाही, मला वेळ भेटला नाही. कदाचित वेळ निघालाही असता, मी त्या प्रकारे विचार केला नसेल, परंतु येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये किंवा या क्षणापासून त्या गोष्टीसाठी मी वेळ नक्कीच काढेल आणि दोन हजार सव्वीसमध्ये असं एकही गोष्ट न ठेवण्याचा प्रयत्न करेल की जी माझी पूर्ण नाही झाली. जशी या दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी मागे सुटून गेलेल्या आहेत. तीनची गोष्ट जी की सर्वात महत्त्वाची आहे, स्वतःवर शंभर टक्के विश्वास. खूप उशिरा कळालं की प्रत्येक गोष्ट ही स्वतःच्या शंभर टक्के विश्वासावर डिपेंड असती. कुणाकडूनच कोणत्याही गोष्टीची अपेक्षा ठेवू नये. खूप साऱ्या गोष्टी असतात जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो, स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेतो आणि त्याच्यासाठी सतत प्रयत्नशील असतो, तर तेव्हा आपल्याला आयुष्यात भरपूर अशा गोष्टी मिळतात. परंतु यासाठी सर्वप्रथम स्वतःवर थोडा विश्वास नाही तर शंभर टक्के विश्वास ठेवायला हवा. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट सुरू केली त्या गोष्टीची मग त्याची येणारा काळ काहीही असो, वाईट असो वा चांगला असो, ती पेलण्याची ही क्षमता ठेवायला हवी. ही गोष्ट सरते शेवटी कळाली. आणि ज्या मी या तीन चुका केल्या त्या व्हिडिओ माध्यमातून सांगू इच्छिते की या भरपूर लोकांनी केल्या असतील आणि मी माझ्या चुकांमधून शिकत आहे. तुम्हीही जर या चुका केल्या असाल तर तुम्हीही शिका, केल्या नसेल तर चांगलीच गोष्ट आहे. माझ्या व्हिडिओपासून काही मिळत असेल तर तुमचंही आयुष्य बदलण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आपण प्रत्येक वेळेस स्वतःच्या आयुष्यात हे के करण्याच्या अगोदर स्वतःवरच शंका घेतो की हे मला जमेल का, आणि तीच गोष्ट आपलं आयुष्य खाऊन टाकत असती. आपण स्वतःलाच भीतो, जगाच्या अगोदर आपण स्वतःलाच भीतो, स्वतःवरच शंका करतो. शंका करू नका, कुणीही परफेक्ट नाही, मीही नाही, तुम्हीही नाही. आयुष्यात जे जे तुम्हाला हवं त्याची या क्षणापासून सुरुवात करा. येणाऱ्या काळामध्ये ज्या चुका आपण दोन हजार पंचवीस मध्ये केल्या, ज्या मी केल्या, त्या येणाऱ्या काळामध्ये मी तर करणार नाही असं विचार करत आहे आणि तुम्ही सुद्धा त्या चुका करू नका. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या चुकांपासून शिकून दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला आयुष्यामध्ये जे हवं ते मिळवण्याचा प्रयत्न करा. दोन हजार पंचवीसचा वेळ जर पुन्हा मिळाला असता तर स्वतःला दररोज एकच वाक्य सांगितलं असतं, मी ह्या साऱ्या गोष्टी करू शकते. त्यातल्या काही गोष्टी मी केल्यात, परंतु भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या मला आजही करायच्या आहेत आणि दोन हजार सव्वीस मध्ये त्या गोष्टी मी नक्कीच पूर्ण करणार.
गेलेला दोन हजार पंचवीस तर परत येणार नाही, परंतु दोन हजार सव्वीस हा तुमच्या दारात उभा आहे. या क्षणी विचार करा, झालेल्या चुकांचा आढावा घ्या आणि दोन हजार सव्वीस मध्ये त्या चुका पुन्हा करू नका आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आज तुम्ही जर म्हणत असाल की खूप उशीर झाला, तर एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, जोपर्यंत आपले श्वास आहे, आपलं शरीर आपल्याला साथ देत आहे, तोपर्यंत उशीर कधीच होत नसतो. या क्षणी आयुष्याची सुरुवात करा आणि येणाऱ्या काळामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये नक्कीच पुढे जा. आजच एक काम करा, तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये माझ्यासारख्या तीन चुका केलेल्या असतील किंवा एक दोन केलेल्या असतील, या क्षणापासून ती चूक पुन्हा आयुष्यात कधीच करू नका. या तीन गोष्टी ऐकून तुमचं मन जर थांबलं असेल तर चॅनलला लाईक नक्कीच करा. हा व्हिडिओ अशा व्यक्तीला पाठवा जी व्यक्ती म्हणते की आता माझ्या आयुष्यात खूप उशीर झाला आणि मी सुरुवात करू शकत नाही. नक्कीच टॅग करा त्या व्यक्तीला आणि हा व्हिडिओ पाठवा की आयुष्यामध्ये कधीच हा उशीर हा होत नसतो. ज्या क्षणी आपण विचार केला त्या क्षणी आयुष्याची सुरुवात ही होत असते. येणाऱ्या नव्वद दिवसात माझ्यासोबत तुम्हालाही तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. माझ्या चॅनलचा हाच उद्देश आहे, मी माझं आयुष्य बदलायला सुरुवात केलं. कोणत्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मी माझ्या आयुष्यात बदलण्याचा प्रयत्न करत आहे आणि माझं आयुष्य बदलत आहे. माझ्या या प्रवासात तुम्हीही सहभागी व्हा. तुमच्या स्वप्नासाठी जे प्रयत्न लागतील ते प्रयत्न करा. माझ्या या छोट्याशा गोष्टीमधून तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये काही तसाच अडचण असेल, तसाच बदल घडवायचा असेल तर नक्की बदल घडवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं स्वप्न काय आहे कमेंटमध्ये नक्की लिहा. आज माझ्या व्हिडिओचा शेहेचाळीसावा दिवस होता. मी माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी दररोज एक उत्तम व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्यासोबत तुम्हीही तुमचा आयुष्याचा प्रवास चालू करा. मी तर थांबले नाही आणि त्यामुळे आज मी शेहेचाळीसाव्या दिवसावर आले. तुम्ही तुमचं स्वप्न सुरू केलं की नाही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. केलं नसेल तर आजच करा. ज्या क्षणी तुम्हाला उत्तम विचार येते त्या क्षणी आयुष्याची सुरुवात करा. उशीर हा कधीच झाला नसतो. आज तुमचा पहिला दिवस असेल. आज माझ्या स्वप्नांचा शेहेचाळीसावा दिवस होता. कुणाला हे स्वप्न छोटं वाटत असेल, माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मी त्याला दररोज एक छोटासा एक एक पाऊल पुढे टाकून प्रयत्न करत आहे आणि यामुळे माझा एवढा कॉन्फिडन्स वाढला की मला आता लक्षात आलंय मी माझे नव्वद दिवस उत्तम प्रकारे चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवून तुम्हाला पूर्णपणे देऊ शकते. कोणतीही छोटीशी गोष्ट तुमचा आत्मविश्वास वाढवत असते. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचे नाव Reshama Vasmatkar. धन्यवाद.